आई कोण सारे इकडे बोंब पसरवली अशी मराची, बरोबर आहे का हे? तुलाही फोन केला का यानं? हा तुलाही फोन केला? व मेली काली होती हो, मी झोपली होती, झोपली जराशी. तुम्हाला माहित नाही काय? त्यालाही माहित आहे, तुलाही माहित आहे मी झोपतो कशी तर. हा बाई माहित तर आहे, तू झोपली का लवकर उठत नाही म्हणून गायगोर झोपत, पण एवढी का त्यानं एकदम मेली मेली म्हणून सगळे इकडे बोंब पसरवली आई. अहो माय काय सांगू तुला आता, त्या दिवशी सरलाबाई जवळून पैसे आणले बाबा मी 100 रुपये मागून. ते भाऊ तर नाही म्हणे दारूसाठी पैसे देत म्हणे मी. मग त्या सरलाबाईनं बिचारीनं लपून शपून पैसे दिले हो मला. हा मोठ्या आशेनं गेलते मी तर दिले त्यानं मला, खाली हातानं पाठवलं नाही बापा. काहून काही पोट्ट एवढं मागा लागलं होतं माया, दे पैसे दे पैसे दे पैसे, जीव खाऊन राहिलं होतं बापा. म्हणून मग शेवटी तिथून आणले अन कमी दिले बापा याले, देऊन राहिली होती. तर आली अशी मग झोपली जराशी, झोपली तर माझ्या कसं डोळा लागून गेला. तर आलं नाही पोट्ट तिकून, जे लागलं कमी सारे लोक जमा करून घेतले ना. आई त्याला पैसे देत नको जाऊ तू दारू प्यायसाठी, तुला किती वेळा सांगितलं हो. हा त्याला म्हणा कमाई कर म्हणा, कमाई करन ना तेव्हा त्याला समजून म्हटलं, नाही तर असा तो तुला नेहमी नेहमी पैसे मागत जाईल, कुठून देत जाशील तू त्याजवळ कुठचे पैसे? असं करू करू तू वावर इकायला लावून म्हटलं तुला एखाद्या दिवशी. अव म्हणे बापा तो त्या दिवशी माया नावानं करून दे म्हणे वावर, म्हणे माया नावानं वावर करून दे म्हणे, मी वावर विकतो म्हणे, धंदा पाणी करतो म्हणे, असं म्हणे बापा. म्या म्हटलं काही नाही देत म्हटलं, मी आहे तोपर्यंत मी तुला वावर नाही देत ना, घर नाही देत, काहीच नाही देत म्हटलं. काम कर म्हटलं, चांगला चांगला बन, मग सगळं देतो म्हटलं, तुझ्यासाठी काय म्हटलं हे जरा. बरं म्हटलं आई, बरं म्हटलं, देतच नको त्याले, नाही तर मग तो कोणी भल्ला परेशान करत जाईन तुले. वावर घर इकलं त्यानं बोरे पैसे दारूत घालून तो बात करून टाकन सप्पा, अजून तुला परेशान करन मग. मग तू काय करशील आई?
हा मामीजी, तुम्ही तर जितेच आहे. यानं तर गण्यानं फोन केला होता आम्हाला, आई मेली म्हणे. असं कसं झालं बुवा हे? असे खोटे नाटे फोन करता का तुम्ही आम्हाला?
जाऊ बापू, काय सांगू बापा तुम्हाला आता मी काय गोष्ट सांगू आता ह्या पोट्ट्याची. मोठं दारूच्या मागे लागलं ते आता, दारू पिऊ दारू पिऊ पिऊन परेशान करून टाकलं सारं. ते जाऊ द्या, बसा ना, बसा बसा, चहा पाणी आणतो तुमच्यासाठी, बसा बरं.
हो मामीजी, चहा पाणी तर ठीक आहे, ते करा तुम्ही, पण हे पोट्ट पोट्ट वाया गेलं ना तुमचं, कसं करतं त्याचं? हा पोट्ट जाग्यावर राहील तर तुमची समोरची जिंदगी चांगली राहील. नाही ह्या पोट्ट्याचं काय करता आता सांगा? पोरासारखं पोरगा आहे, अजून त्याचं लग्न नाही, येऊ नाही, काही नाही काही नाही, कोण नाही नशाले पोरगी?
आई त्याचं लग्न करून टाकलं तर व? लग्न करून टाकून त्याचं मग सुधरण तर सुधरून जाईल तो. आता म्हणते बापा असे लोक सुधरून जाते म्हणते, मग लागून जाईल तर लागून जाईल आपल्या लाईनवर.
असं लग्न करते त्याचं, कोण दिन त्याला पोरगी? हा कोणाच्या पोरीचा जीव वरता आलाय सांग बरं मला. पूनम काही बोलत राहतो तू, कोण दिन त्याला पोरगी सांग? त्याच्या अंगातले गुणच चांगले नाही, लोकांना माहीत होऊन गेले गावोगावी, कोण देणार आहे त्याला पोरगी सांग बरं तू?
नाही व, याले म्हटलं जरासं सुधरवून पाहू आणि मग त्याचं लग्न करून देऊ म्हटलं, असं म्हणत होती बापा मी. अशा एवढ्या दारू पिदाड्याला कोण देईन बापा पोरगी? आपलं तरी मन करते काय कोणाच्या पोरीची जिंदगी खराब करायला?
असं काही म्हण बा, असं काही म्हटलं तर बरं, पण तो सुधरते काय? एक वेळा बिघडलेला माणूस सुधरत असते काय तो? हा आपल्या गावात पाहत नाही काय तू काही काही दारू पिते तर सारी जिंदगी चालली गेली तर सुधारली नाही म्हटलं.
सुधरून पहा बा, सुधरत असेल तर.
मी काय म्हणतो, तुम्ही जराशे बोलून पाहा काय त्याच्यासोबत, बोलून पाहिजे ना. हा, ऐकलं तर ऐकलं तुमच्या मनानं.
ठीक आहे ना, बोलून पाहिन, बोलून गिलून पाहिन मी. ऐकलं तर ठीक बा, लागन तर जे म्हणशील ते करायला तयार आहे मी, पण ऐकला पाहिजे तो. ऐकला तर कोणाला नाही वाटत सुधारला पाहिजे म्हणून.
बरं मी काय म्हणतो, त्याला येऊ द्या आता घरी. तो का पिऊन आला आणि त्यानं जर जास्तीचा ताल केला तर आपण कोणी त्याला साजरी मिरच्याची धुनीत देऊ आज. उलट टांगू इथं, जरासं तुमचा सपोर्ट लागल मला. आणि बस देऊ त्याला मिरच्याची धुनी, सुधारला तर सुधारला, नाही तर बस त्याला आठवण तर राहील ही गोष्ट.
डायरेक्ट मिरच्याची धुनीत देतो का त्याले? ठीक आहे, तू म्हणतो तसं, मला काय फरक पडून राहिला बा, मी तयार आहे मदत करायला. येऊ दे ना त्याले, कसा तो हे करते तर. मी तसंच म्हणतो त्याले, सरकारने सुधरून राहिला का नाही तर थोडंसं काही ना काही करायला लागल, तेव्हा सुधरून तो, नाही काय पुन्हा.
नाही बाई, काय म्हणतो बरोबर आहे ना. पाय बाय तू, नाही तर म्हणशील माझ्या पोराचे वाके केले म्हणून. तू पाय बापा आता काय करायचं आहे काय नाही तर. पण सुधरण काय तू या गोष्टीनं? सुधरण का अजून बिघडून नाही तर आदमोसा होऊन जाईल मिरच्याच्या धुनीनं तो. हा सुधराचा राहील ना, अजून बिघडून जाईल नाही तर. पाहिजे बापा तूच ते आता. मी काही बोलत नाही, मला वाटतं तू सुधारला पाहिजे म्हणून. दिले का मिरच्याच्या धुनी देतो म्हणतो तर. हा पाय बापा, नाही तर मग म्हणशील उद्या माझ्या पोराचे वाके केले म्हणून. आता सांगून दे, तू हाव म्हणशील तस करतो, नाही म्हणशील तर नाही करणार. हा नाही तर मग कायला पाहिजे बापा, माझ्या पोराचे वाके केले, असं केलं तसं केलं नाही पाहिजे आपल्याला. मी कायले म्हणतो, माझ्या पोरगं होतं त्या भावनी काय तुला नाही वाटत का सुधारला पाहिजे म्हणून? हा कर ना तू, तुला ज्या पद्धतीनं पटते त्या पद्धतीनं कर. कारण का आता मी त्याला लय कावली बापा, लय कावली. सुधरून जर गेला तर साजरा लगन गिगन होईन बापा, नातू गीतू पाहायला भेटल तर घर बरोबर होऊन जाईल. हा करून पाय, करून पाय तू. कधी येते बाई ह्या? लय वेळ आहे याले घरी आले. काय मी बापा आता कधी येते ना काय येते, पण आता सध्याच नाही येतो, आता तर गेला. तू आली असाच गेला तो. आता काय माहित, मीच तर आता जराशी जात होती, ते छाया आली म्हणते सरलाबाईची पोरगी, तर जात होती जराशी, तर गेलीच नाही बापा ह्या पोट्ट्याच्या त्याला त्याला. खरंच आई छाया आली का व? खरंच आली काय ना? जाऊ काय मी भेटीले तिले? हा पहिल्यासारखीच आहे ना तिचा स्वभाव का बदलला? चांगली असेल तर जातो मग मी भेटीले तिच्या. नाही व, स्वभाव गिभावनी बदलला, साजरी आहे ते पोरगी, मस्त बोलते. जाऊन पाय ना जाशील तर जाय, जवायला घेऊन जाय. नाही आहे तेले नाही नेत मी, मी एकटीच जातो. तेले कायले नेऊ कोणाच्या घरी, कोण बोलावलं नाही ना. आता आपला घरोबा आहे त्याच्यासोबत म्हणून मी जाईन काका काकू करत. पण आता येईल जोपर्यंत बोलावते म्हणा त्या काकू तशा, पण त्याला माहीतच नाही ना आम्ही आलो म्हणून. आता मी जाईन भेटन गिटन तर माहित होईन त्याले. मी जातो जराशी छायासोबत येतो बोलून. अहो, पाहिजे बाबा तिला, लहानसं लेकरू आहे आता, लेकरू झाला आता, डिलिव्हरी झाली तिची, 8-10 दिवस झाले, तर पाहिजे काही ना काही न्याय लागेल ना तुला, खाली आत जाशील काय तिथं? बरं पाहतो आहे मग मी जातो, पहिले येऊन जातो भेटून, मग जर राहिली तर घेऊन येईन काही तिच्या पोरासाठी. मी काय म्हणतो, तुम्ही बसा ना, बसा ना जराशी आराम करा, लेट आहे आता इथं. मी कनी बात येतो माझ्या सोबतीने बाजूच्याच घरी, मी येतो तिला भेटून जराशी. तर लय वर्ष झाले आमची भेटही नाही झाली, तर बसता ना तुम्ही इथंच?
बसत नाही तर काय ते, आता मी कुठं चाललो नाही तर. आता माय कोणतं गाव ओळखीचं आहे का काय आहे, इथंच बसतो मी आता, लेटून जातो.
थोडस चहा करा पण बा मामीला एखादा कप.
अरे हो जावई बापू, मी चहा आणते तुमच्यासाठी करून. इले जाऊ द्या आता, तुम्ही चहा घे प्या, जेवण करा तसं जेवण करा आणि आराम करा. आई येतो मी जराशी जाऊन तिथून. ओ सरला काकू, सरला काकू. अरे अरे, कोण बाई आहे, कोण बाई डायरेक्ट घरात चालली? हा, मागायला असं घरात येत असते का? बाहेर थांब ना तिकडे गेटवर. सरला काकू, ओ सरला काकू, छाया बाई, तुम्हाला समजून नाही राहिलं काय? घराच्या बाहेर जाणार, भीक मागायला असं घरात येत असते का? अशी भिकारी आमच्या घरात नाहीये. हा, भीक मागायला येता येता चोरी करता. गेटच्या बाहेर आहे तिकडे, गेटच्या बाहेर. इथं कोणी सरला काकू नाहीये आणि कोणती छाया नाहीये. निघ तिकडे बाहेर. बापा काय बोलतो बाई तू? बाई होय का माणूस आहे बापा? हे असे एवढे एवढे केस करून घेतले माणसासारखे. कोण आहे बापा तू? आम्हाला हाकलून राहिली. हा, कोण हाकलून राहिली? कुठे आहे मै काकू? कुठे आहे सरला काकू? कुठे आहे मै सोबतीन? कुठे आहे ती छाया? तुला सांगितलं ना हो? तुला सांगितलं ना का इथं कोणी नाही आहे म्हणून? मी आहे फक्त इथे मी. हम्म, मोहिनी नाव आहे मोहिनी. चल बाहेर होय, बाहेर होय लवकर. ज्या पायानं आली त्या पायानं लवकर बाहेर निघ. चाल बापा आता जातो बाहेर, ज्या पायानं आली त्या पायानं बाहेर चालली जातो. एक टाइम होता का या घरात खेळो आपण. आता आपल्याला हात धरून काढून देते बापा या घरातून. कोण बाई होय कोण कोण नाही काही समजून नाही राहिलं बापा. अहो बाई, मी भिकारी नाही होय हो बापा. भिकारी आली काय मी इथे या घरी? सगळे भिकारी असेच म्हणते मी भिकारी नाही म्हणून. निघ लवकर बाहेर निघ, लवकर जाय. कोणी नाही राहत इथं. जे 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 तुला पाहिजे ना ते कोणीच राहत नाही ना, मीच राहतो फक्त. जाय निघ लवकर इथून. चाल गड्यात जातो आता. सरला काकून घर तर नाही ऐकलं, पण माझ्या आईनं तर मला सांगितलंच नाही घरी कोण गेले का काही म्हणून. त्याच्या घरचं कोणी दिसूनही नाही राहिलं इथं. ते बाई कोण होय ना काय होय नवाडी काही समजून नाही राहिलं बापा. मला हाकलून राहिली. हाकललं बापा, कोण होय ना कोण नाही. चालली बापा घरात. छाया छाया करायला. छायाचं घर आहे काही? हा, माझ्या घर म्हटलं मोहिनीचं, मोहिनी मोहिनी. हा, सांगतो कसं राहते तर.
बापा आली एवढ्या लवकर जाऊन? बातच आली तू तर.
कोण बाई पुन्हा एवढ्या लवकर येऊनही गेली जाऊन? कोण होतं नाही काही कोणी घरी? अहो आई, तुला काय सांगू, एक नवाडीच बाई आहे बाबा तिथं. हा, अशा टकल्या केसवाली. अन कनी छायाही नाही घरी, काकूही नाही आहे. अमाय बाई, ते तर त्याची सून आहे व, त्या काकूची सून आहे ते. मोठी उद्धट आहे बापा ते. तिच्यासोबत पडला का तुझ्या पाला? हा आई, तेच होती घरी. हाकलून दिलं तिने मला भिकारीन भिकारीन म्हणून. मी तिला म्हटलं मी भिकारी नाही हो म्हटलं, तर बोलली नाही आई ती. मला हाकलून दिलं, सारखं दरवाजाच्या बाहेर काढून दिलं आई तिनं. बरं जाऊ दे, ते काकू आल्यावर मग मी सांगतो असं असं झालं म्हणून. लय बदमाश आहे ती, तिला सांगायच लागतं जरा सबक शिकवा लागते तिला. काही गंमतची नाही बाबा ती.
अरे बाई, कधी आली तू? हा, कधी आली तू बाई? का रे बा गण्या, कुठं गेला होता? हा, त्याला असं कामधंदा करून लेका गावातच फिरून राहिला काय? अरे बा भाऊजी, कामधंद्यासाठीच तर गेलो होतो बा. कामधंदा महत्वाचा नाही का आपला? मी काय म्हणतो भाऊजी, बरं झालं तुम्ही आले. पैसे द्या बरं मला, काही धंदा पाणी करतो मी. मी माहिती देऊन नाही राहिली मला पैसे तूच द्या आता. पहिले का पहिले सुधर. पैसे कोण नाही देत का? मी देतो तुला पैसे, पण तू पहिले सुधर, धंदा पाणी कर. हा, खरंच करत नाही करत, पैसा घेशील डुबून टाकशील, दारू पिऊन घेशील, झालं.
हा, अजून जसा होता तसाच। नाही भाऊजी, दारू पेतच नाही मी। हे माझ्या मायनं बदनामी करून टाकली, मी दारू पेतच नसतो। हा, एखाद्या डाव का काही घेतली असेल, बस तेव्हाच लावलं माझ्या मायनं, बस दारूच पेतो म्हणते तू।
असं तू दारू पेत नाही आहे ना? आणि आता तुझ्या तोंडाचा एवढा घमघम वास येऊन राहिला, ते काय होय रे? काय पिऊन आला तू तिकून?
काही बाई, काही बोलत राहत बा, कुठे दारू पेलो मी? काही खोटं नाटे बोलता, दारू नाही पेलो मी, पेतच नसतो। दे बरं बाई, पैसे दे बरं 100 रुपये मला।
नाही हो बाई, अजिबात पैसे देऊ नको याले, ह्या दारू पेते। हा, सारा गावभर बोंब आहे दारू पेते म्हणून, पडते म्हटलं ह्या रस्त्यानं। आणि आता सांगून राहिला तुला पैसे दे, पैसे दे, पैसे देऊ नको याले, 1 रुपया नको देऊ। हा, सोड रे बापा म्हटले, सोड रे, मारता काय रे जीवानं, सोड रे। पोट्ट्या सोड तुले, सोड। हा, आईले मारता काय का दारूसाठी?
बाई, मला मारतं का बा? मारतं काय मला? सोड सोड, मला मारतं काय? पैसे दे मला, पैसे दे।
डुकऱ्या वानाच्या, हा, एवढा मार खातो तरी पैसेच पाहिजे म्हणतो। सुधरणं जरासा बाबू, सुधरणं। आणि तुला आज मिरच्याची धुनीच देतो बाबू चांगली। कसा तू ऐकून नाही राहिला ना, तुला मिरच्याची धुनीच देतो। कसं सुधरून नाही राहिला, सुधरूनच टाकतो तुले। लय करते हो बापा ह्या, निरा भांडण करते माझ्यासोबत। आला इकून तिकून का दारूसाठी पैसेच मागते बापा। कुठून देत जाऊ बाई मी याला रोजच्या रोज पैसे हो? घे आता चांगली मिरच्याची धुनी घे। हा, चांगला कसा सुधरत नाही तू तर पाहतोच तुला आता। तू असं दारू प्यायला लागला का तुला दिली बाबू मिरच्याची धुनी, उलटच टांगतो तुले। फक्त मला आईनं फोन करा।
<laughs> बाई सोडवा, सोडून देवा मला, ठसका लागून आला। हो बाई सोडवा, तुम्ही बहीण होय का दुश्मन हो, सोडून देवा बाई मला हो। आदमी सोडून राहिलो मी, मरून जाईन।
मर, मेला तरी चालते। हा, हे असं दारू पिऊन तमाशे केल्यापेक्षा ना मरून गेला तर चालते, पण हे असं दारू नको पिऊ।
अबे गण्या, आता तरी सुधर बे। हा, एवढं तुझे बाकी होऊन राहिलेले का तरी सुधराचं नाव नाही घेऊन राहिला। म्हणणं नाही बाई, मी पेणार नाही म्हणून आता, नाही ठेव तुला सोडत नाही आता, मेला तरी चालते म्हणते। सांग मग आता काय करतो? अ बाई, आता नाही पिन हो बाई, दारू नाही पेतो बाई मी आता, पैसे नाही मागवलो बाई कोणाले। <laughs> बाई बाई सोडून देव बाई, ठसका लागून आला हो बाई।
असाच म्हणशील बाबू तू, असाच म्हणशील. आणि सोडल्यावर शेवटी अजून दारू प्यायलाच जाशील तू. आई, तू कायले दुखी होतो हो त्याच्यासाठी? हा, एवढा तुला त्रास देते तो, तेव्हा त्याचं दुःख नाही तुले. असे जराशी सजा भोगू बसून राहिली त्याले, तर दुखी होऊन राहिली काय? फेकते तिकडे दुःख घे, काही कामाची गोष्ट नाही. दुःख नको करू, ते पोट्ट सुधारलं नाही पाहिजे का? आम्ही कायच्यासाठी करून राहिलो? हो, मी म्हणतो बाबा सुधारलं पाहिजे, पण हे पोट्ट कोणी ऐकतच नाही माय. निरथ बेकार पोट्टेच्या नांदी लागून गेलो हो. निरथ हे दारू पेते, हे दारू पेते हो बापा, काय करावं याचं? सोड रे बापा गण्या, सोड. मन बैले नाही म्हणा, नाही पेणार म्हणा आता याच्यानंतर, नाही मागन म्हणा मायले पैसे. हा, म्हणणं म्हणणं का सोडणं ते धंदे आता काय सोडते ना ते तुले. अरे काय म्हणतो मग, काय विचार आहे सांग आता पटकन, नाही तर अजून वाढवतो आता गुन्हा मी चांगला.
नाही हो बाई, नाही नाही नाही, असं नको करू. सोडली सोडली, आजपासून सोडली हो बाई, आजपासून सोडली. आता पेलो होतो मी, आता पेणार नाही हो बाई, आता पैसेही मागणार नाही आणि दारू पेणार नाही हो बाई मी. भाऊजी भाऊजी सांगा ना, बाईले सांगा ना भाऊजी, तुम्ही तर उभे आहे चुपचाप. भाऊजी सोडा ना मला, मी काहीच नाही करणार ना भाऊजी, आता मस्त धंदा पाणी करेन ना भाऊजी, वावर शेत करेन ना. बरं पुन्हा दे सोडून, आता सोडून दे बरं त्याले, लय आदमुसा झाला तो आता.
दे सोडून.
अरे घडली काय आता अद्दल घडली काय? लक्षात ठेवजो ही मिरच्याची धुनी. हा, मला जर बाबू आता समजलं तू दारू प्यायला लागला तर मी याच्यापेक्षा कठीण सजा देईन म्हटलं तुला, लक्षात ठेवतो तू आता.
अहो बाई, घडली हो बापा, अद्दल घडली. आता नाही करणार बाई मी, दारू नाही पिणार बाई, अजिबात दारू नाही पिणार मी. मी पेतच नसतो हो बाई, मी पेतच नसतो. माझी सोबती आहे का नाही, माझी सोबती मला जबरदस्ती पाजते हो बाई.
असे कसे पाजते ते सोबती तुले? हा, असे कसे पाजते? तर तू सांग मला, ते काय तुला म्हणत तुले एखाद्या दिवशी हिरीत उडी टाकरे तू टाकून देशील काय? हा, मग पे म्हटल्यावर कसा पेतो तू? आता याच्यानंतर पेला दिसला ना बाबू तू, त्याबरोबर ते आता सोबतीले मिरच्याची धुनी देतो तिथं येऊन. कुठं थांबता तुम्ही तर? हा, सांगतो.
राहतं कायले बे अशा सोबतीसोबत राहतं कायले? हा, राहायचं नाही, दे सोडून अशी सोबती. कोणती सोबती तर गलत मार्गावर नेते तुले, गलत मार्गावर नेते ते सोबती कशी बे तुये? जे चांगल्या मार्गावर नेते ते तुझे सोबती. सोड, त्याचा मार्गच सोडून दे ना, आपल्या कामी लाग आता. हा भाऊजी, बरोबर आहे भाऊजी तुमचं. ठीक आहे भाऊजी, आता मी असंच करणार. आता मी वावर शेत पाहतो भाऊजी.
चला बा मग आमचे बहीण भाऊ अशी भेटली आज गण्याले सजा, मिरचीचा धुना दिला त्याला चांगला. असं करा लागते याच्यासोबत, सरकारवर हे सुधीच येत नाही. चला मग पाहत जा आमचे व्हिडिओ या चॅनलवरचे, मजा येत जाईल तुम्हाला. महाराष्ट्राची dhamal. आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या या व्हिडिओला.